माझे नाव रिया मोहन पवार. मी मी दुसरी ब मध्ये शिकत आहे. शुभूमी विद्यालय, यमुना नगर, निगडी, पुणे. माझ्या बाईंचे नाव कोटेकर बाई. माझ्या गाण्याचे बोल आहेत ग बाई ग गणपतीचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. इवले इवले पाय माझ्या गणेशाचे, इवले इवले पाय माझ्या गणेशाचे, मोठे मोठे पोट माझ्या लंबोदराचे, मोठे मोठे पोट माझ्या लंबोदराचे. डुलत जाई काय तोरा त्याचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. मोठे मोठे कान माझ्या गणेशाचे, मोठे मोठे कान माझ्या गणेशाचे, छोटे छोटे डोळे माझ्या गजाननाचे, छोटे छोटे डोळे माझ्या गजाननाचे. लाडका बाळ पार्वतीचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. सरळ मान माझ्या गणेशाची, सरळ मान माझ्या गणेशाची, वाकडी सोंड माझ्या मोरयाची, वाकडी सोंड माझ्या मोरयाची. मोदक लाडू खाऊ त्याचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा. ग बाई ग गणपतीचा, देव माझा नवलाईचा.